तर चला मित्रांनो, आज आपण युवराज उद्योग समुह, जसं मी थंबनेलमध्ये टाकलेले की शेळी व्यवसायातून लखपती व्हा, तर मी आज एक आमचा छोटासा उद्योग समूह आहे युवराज उद्योग समुह, त्याच्यामध्ये दहा ते पंधरा शेळ्यांचं आम्ही संगोपन करतो. तर त्याच्यातून आम्हाला वर्षाकाठी किती उत्पन्न मिळतं आणि त्याचबरोबर या शेळ्यांची पैदास, त्यांची जी होणारे जे बकरं आहेत त्यांचं कोणत्या जातीचे आहेत, तर हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर चला सुरुवात करू. तर आता आपण तर आपण आता या शेडचे जे दुप दुपारच्या वेळेचं वातावरण आहे, साधारण तीन चार वाजलेत, तर मी तुम्हाला थोडक्यात याचा व्हिडिओ दाखवतो. तर हे आमचं छोटंसं शेळी पालन आहे. तर याच्या माध्यमातून आम्हाला वर्षाकाठी पाच ते चार ते पाच लाखापर्यंत उत्पन्न मिळतंय. ही बकरं बघा, तर हे स्वजात जातीचे शेळ्या आहेत, काही शिरोई आहेत आणि काही गावठी आहेत. ही बघू शकता तुम्ही, ही शिरोई जातीची शेळी आहे. आणि या स्वजात जातीच्या शेळ्या आहेत. आता हे ही बकर बघा. तर शेळी व्यवसायातून जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी या हायब्रिड ज्या पैदाशी आहेत तर ह्या आपल्याला कराव्या लागतात. तर यामध्ये आमचा छोटासा शेळ्यांचा जो फार्म आहे त्याच्यामध्ये स्वजात जातीच्या, त्याचप्रमाणे शिरोई जातीच्या काही बोर क्रॉस आहेत आणि काही गावरान पण आहेत. पण यातून सगळ्यात बेस्ट जी व्हरायटी आहे तर ही सोजात आहे. तुम्ही बघू शकता ही त्यांची बकरं आहेत, कानाची साईज बीज आणि ही जात, या जातीची जी बकरं आहेत तर हे साधारण तीन ते साडेतीन महिन्यामध्ये विक्रीसाठी येतात आणि आमच्याकडे त्याला मार्केट हे साधारण बारा ते तेरा हजार रुपयाला एक एक बकरू विकलं जाते. तर आता या ज्या शेळ्या आहेत यांना दोन दोन तीन तीन करडं होतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळी व्यवसायामध्ये आपल्याला जर सक्सेस व्हायचं असेल तर कमीत कमी नऊ ते दहा शेळ्यांपाठीमागं आपल्याला एक चांगल्या जातीचा जातवंत बोकड ठेवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या गोठ्यामध्ये हा जातीवंत बोकड ठेवलेला आहे, हे बघू शकता. साधारण हा बारा महिन्याचा आहे. ही बोर क्रॉसची शेळी आहे. आता या शेळीचं जर सांगायचं झालं तर या शेळीला तीन ते चार करड होत असतात, परंतु मागच्या वर्षी तिचा एक सड पूर्णपणे निकामी झालेला आहे. हे बघा, एकच सड आहे तिला, तरी आम्ही शेळी ठेवलेली, कारण जी होणारी जी पैदास आहे आणि बकरांची जी संख्या आहे, करडांची जी संख्या आहे, तर साधारणपणे तीन करडं तर ती आरामशीर देते. एक करडू बारा तेरा हजार रुपयाला जरी पकडलं तर एका वेताचे तिचे पस्तीस ते छत्तीस हजार रुपये होतात. आणि वर्षातून डबल जर वेत झालं साठ ते पासष्ट हजारापर्यंत तिचं उत्पन्न आहे. या ज्या ज्या दिसतंय या बाकीच्या ज्या शेळ्या आहेत या सर्वांना दोन तीन दोन तीन करडं होत असतात आणि एकदम कमी पैशामध्ये आणि चांगल्या बजेटमध्ये आम्ही या शेळ्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यापासून आम्हाला वर्षाकाठी साधारणपणे चार ते पाच लाखाच्या आसपास उत्पादन मिळतंय. या माझ्याकडे साधारण नऊ ते दहा शेळ्या आहेत, तर एका शेळीला सा सरासरी दोन बकरं जरी पकडली तर वीस बकरं एका वेताला देतात, म्हणजे वर्षातून दोन जर धरले तर चाळीस बकरं हे वर्षाकाठी मिळतात. आणि चाळीस बकरं आपण दहा हजार रुपयांनी जरी एक बकरू पकडलं किंवा करडू पकडलं तरी एका वर्षाचे साधारण चार लाख रुपये आपल्याला यातनं उत्पादन मिळतंय. त्याच्यामुळं निश्चितच शेळी पालनातून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा नक्की कळवा. त्याचप्रमाणे आपल्याकडं गायींचा धंदा खूप मोठ्या प्रमाणात आहे. साधारण तीस ते पस्तीस गायी आहेत आपल्याकडं. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला दाखवेल. चांगल्या जातवान गायी आहेत.